जिल्हा परिषदेत भ्रष्टाचार, प्रशासकीय कामात अनियमिततेचा आरोप. जलजीवन मिशनच्या कामांची उच्चस्तरीय चौकशी व्हावी, सर्वपक्षीय पदाधिकारी एकवटले. 8 जुलैला जिल्हा परिषदेवर धरणे आंदोलन. जिल्हा परिषदेत भ्रष्टाचार व प्रशासकीय कामांमधील अनियमिततेचा आरोप करीत जिल्हाभरामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत होत असलेल्या कामांची उच्चस्तरीय चौकशी व्हावी यासाठी सर्वपक्षीय पदाधिकारी एकवटले आहेत. शासनाचे लक्ष वेधण्यासाठी 8 जुलै रोजी जिल्हा परिषदेवर धरणे आंदोलन करण्यात येणार आहेत. याबाबत जिल्हाधिकारी मनीषा खत्री, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस सावंतकुमार यांना शिष्टमंडळाने निवेदन सादर केले. त्यात म्हटले, जिल्हा परिषदेच्या विविध विभागांच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये लोकहिताच्या विविध योजना राबविण्यात येत असतात. परंतु मागील काही काळापासून योजनांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार व अनियमितता आढळून येत आहे. यासंबंधी वेळोवेळी जिल्हा परिषद सदस्य, पदाधिकारी, राजकीय पक्षांचे कार्यकर्ते आणि नागरिकांनी तक्रारी केल्या, परंतु जिल्हा परिषद प्रशासन त्या तक्रारीची दखल घेत नसल्याने सोमवार दिनांक 8 जुलै रोजी सकाळी 10 वाजता जिल्हा परिषदेच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आंदोलन करण्यात येणार आहे. निवेदनावर माजी आमदार उदयसिंग पाडवी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे, शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील, उद्धव सेनेचे जिल्हाप्रमुख अरुण चौधरी, काँग्रेस कार्याध्यक्ष दिलीप नाईक, जिल्हा परिषद सदस्य राया मावशी, जिल्हा परिषद सदस्य देवमन पवार, शिवसेनेचे विनोद चौधरी, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख किरसिंग वसावे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष केसरसिंग क्षत्रिय, उपाध्यक्ष पुरुषोत्तम चव्हाण, उद्धव सेनेचे महानगर प्रमुख पंडित माळी, जिल्हा परिषद सदस्य रजनी सुरेश नाईक, पंचसदस्य निमा पटले, सामाजिक कार्यकर्ते वासुदेव गांगुर्डे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.